नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
शिव संघटनेचा, शिव संघटनेचा.
सर्व देश बांधवांना विनंती,
शिवा संघटनेचा. मी रामराव हौदराव वीस बाय चोवीस अशी नोंद असून ग्रामपंचायतीमध्ये जसं परळीला जसं वाल्मिक कराडची जशी आणि त्या आधारे.
मित्रांनो, खरं म्हणजे हा विषय आपला स्थानिक विषय आहे, पण तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं हे सर्वात मोठं दुःख आहे. स्थानिक लेवलला बसून विषय फार काही मोठा नाही, कारण मी पंचायत समितीत होतो, त्याच दिवशी मी बी डी ओ साहेबांना बोललो किंवा स्थानिक लेवलला जावा आणि जे कोणी बांधकाम करतंय, कारण मला असं सांगितलं की ते पूर्ण ओपन स्पेस आहे, त्या त्या काळामध्ये जरी चुका केल्या असतील, चार पाच फुटाचा विषय होता, पण जो कोणी तो घर बांधणार आहे तो ऐकायला तयार नसल्यामुळं आपण जो निर्णय घेतला, खरं म्हणजे आज लग्नाचा दिवस आहे तरी पण काही लोकांची गैरसोय होणार आहे, लग्नाचा टाइम आहे, आपण जे निर्णय घेतला त्या निर्णयाचा छडा लागला पाहिजे. जर छडा लावतच नसेल प्रशासन तर शंभर टक्के आम्ही तुमच्या सोबत आहोत, कारण महामानवाचं महामानवाचा पुतळा आहे तिथं. खरं म्हणजे त्या माणसाने स्वतःहून जागा दिली पाहिजे होती, ही वेळ यायला नको होती. तरी मित्रांनो, आपण सर्वजण शांत इथं रस्ता रोको करू. याच्या उपर बी जर नाही झालं तर याच्या पुढच्या याच्यासाठी आम्ही तयार आहोत. इतकेच मी माझे दोन शब्द सांगतो. धन्यवाद.
या ठिकाणी अभिवादन करतो, वंदन करतो. आणि आज जगज्योती Mahatma Basaveshwaraंच्या पुतळ्याभोवती अतिक्रमण झालेल्या संदर्भामध्ये आज शिवा संघटनेच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर तुमचा आमदार, तुमचा लोकप्रतिनिधी संवेदनशील आहे.
हे जर गोष्ट माझ्या कानावर जर तुम्ही घातली असती तर आतापर्यंत जगज्योती महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याभोवतीचं अतिक्रमण असेल किंवा तुमच्या ज्या काही मागण्या असतील त्या आतापर्यंत पूर्ण झाल्या असत्या.
हाताला ओढायचं ना, शांत बस.
मित्रांनो, तुम्ही बघितलं असाल की जगज्योती महात्मा बसवेश्वरांचा पुतळा आपण जळकोट शहरामध्ये अतिशय भव्य दिव्य त्या ठिकाणी आपण बसवण्यात त्या ठिकाणी आलेला आहे. लातूर जिल्ह्यामध्ये कुठेही एवढा चांगला पुतळा नसेल तेवढा चांगला पुतळा आपण जळकोटमध्ये त्या ठिकाणी बसवलेला आहे. वीरशैव लिंगायत भवन आपण उदगीरमध्ये केलं. वीरशैव भवन आता अडीच कोटी रुपये दिल्याबद्दल माझा आज सत्कार त्या ठिकाणी आहे. आणखीन तिथं काय निधी लागत असेल तिथंही देण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन.
त्यानं सहकार्य केलं का घंटा झाला सांगायला त्याला राजभावना दोनदा सांगितलं त्याला.
आणि आज सुद्धा आमचे गोविंदराव बनाळे असतील किंवा त्यांचे सर्व टीम असेल या ठिकाणी, खरं तर मी असताना असं उन्हा तानामध्ये आपण आंदोलन करणं बरोबर नाही. कारण मला सांगा ना, मला उन्हात ठेवा ना तुम्ही, मला कशासाठी मला कशासाठी तुम्ही ठेवलेलं आहे? तरी मी आता माझ्या पी आय ना चव्हाणना मी सूचना देतो, गावात जे काय अवैध धंदे चालू आहेत ते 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 तात्काळ त्या ठिकाणी बंद झाले पाहिजे. अन्यथा अन्यथा जर हे बंद झाले नाही तर मी प्रशासनावर मी एस पी ला सांगून आय जी ला सांगून त्या ठिकाणी कडक कारवाई करण्याचं आश्वासन सुद्धा तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि माझ्या निदर्शनात तुम्ही या ठिकाणी आणून दिलात. मी बीडीओला सुद्धा सूचना देतो, माझ्या पाठीमागे आता यायचं नाही, इथं बसून लगेच ते जाग्या संदर्भामध्ये सुद्धा जे योग्य आहे ते योग्य आपण निर्णय घेऊन त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या, एवढंच या प्रसंगी सांगतो. पुतळा पाहिजे तुम्हाला, ठीक आहे, आता ठीक आहे. आता मला सांगा, उमरगा रे तुला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवलाय, ऐका ना, बसवलाय, तिथेही दहा लक्ष रुपये दिलेत मी. आणि तुम्ही पण काही गावातल्या लोकांनी पैसे गोळा करा, तुमचं बी योगदान त्या ठिकाणी लावा आणि पुन्हा राहिलेले पैसे जे काही कमी असतील ते माझ्या आमदार फंडातून किंवा मूलभूत मधून ते पैसे तुम्हाला देतो मी. धन्यवाद.
आभार प्रदर्शन म्हणून द्या पुन्हा.
आंदोलन सगळ्यांनी आता मागे घ्यावं, माझ्या विनंतीचा विचार करा.
ते अतिक्रमण तात्काळ हटवायला म्हणा.
हॅलो, आपल्याला पत्र मिळालेलं आहे, वेळ दिलेला आहे आणि या प्रश्नाचं मार्गी लावून असं आश्वासन आपल्या तोंडी या ठिकाणी मिळालेलं आहे, लेखी मिळालेलं आहे. तरी आपण हे ग्राह्य ग्राह्य धरून आपण सर्वजण आंदोलन मागे घेत आहोत आणि आपण जमा झाला. आणि जर यावर जरी मागे घेतल्यानंतर मागे निघाल्यानंतर आमदार साहेब आपल्या सोबत आहेत आणि जर यावर जर होईना गेला तर आपण आमरण उपोषण या ठिकाणी पुढच्या याच्यामध्ये करू. हा.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.